साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचे प्रबोधनकारांच्या यादीतून नाव वगळणारा विकास त्रिवेदी अधिकाऱ्यावर कारवाई करून साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचे प्रबोधनकारांच्या यादीत नाव समाविष्ट करण्याची मागणी विदर्भ लहुजी सेनेच्या वतीने करण्यात आली आहे. याबाबत मातंग समाज बांधवांनी नांदगाव खंडेश्वर बसस्थानकासमोर तीव्र निदर्शने करून केंद्र शासनाचा निषेध केला. याबाबत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना तहसीलदार नांदगाव खंडेश्वर यांच्यामार्फत निवेदन सादर करण्यात आले. अण्णाभाऊ साठे हे जागतिक कीर्तीचे साहित्यिक होते. संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीचे प्रणेते होते. त्यांच्या लेखणीतून चळवळीचा अंगार फुलला. त्यांनी 13 लोकनाट्य, 13 कथा, 6 नाट्य व 35 कादंबरी तर 15 पोवाडे लिहिलेले व 7 चित्रपट त्यांच्या कादंबरीवर आधारित आहेत. अण्णाभाऊ साठेंचे साहित्य 10 भाषांमध्ये प्रकाशित करण्यात आले आहे. एवढे अफाट वैविध्यपूर्ण साहित्य असून सुद्धा केंद्र सरकारने गठीत केलेल्या आंबेडकर फाउंडेशनचे संचालक विकास त्रिवेदी यांनी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे प्रसिद्ध व प्रतिष्ठित नसल्याचे कारण पुढे करून त्यांचे नाव प्रबोधनकारांच्या यादीतून वगळले आहे. या दलित समाजातील जन्माला आलेल्या अण्णाभाऊ साठे यांच्या कार्याचा अपमान आहे. त्यामुळे अण्णाभाऊ साठे यांचे नाव न वगळता आदराने साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांचे नाव प्रबोधनकारांच्या यादीत समाविष्ट करण्यात यावे आणि मनुवादी व अज्ञानी अधिकारी विकास त्रिवेदी यांच्यावर कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी मातंग समाज बांधवांनी निवेदनाद्वारे केली आहे. उत्तम ब्राह्मणवाडे, विदर्भ न्यूज, अमरावती.